बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत मी तुम्हाला वेगळे विषय, नेमकं जिल्ह्यामध्ये काय चाललंय, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 62 लाख व्ह्युअर्स आहेत. बातम्या कोणत्याही असो, बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधल्या सतत आम्ही वेगळ्या घडामोडीवर नजर टाकण्याचं काम करतोय. तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या बघायला मिळतील. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाणी आहे तुळजापूर आणि इथं माझ्या पाठीमागं पाहताय, याच ठिकाणी उद्या शरदचंद्र पवार साहेबाची इथं शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी त्यांचा उद्या मेळावा होणारा राष्ट्रवादीचा. मोठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे तुळजापूर या ठिकाणच्या इथं याच सभागृहामध्ये, याच मंगल कार्यालयामध्ये इथं सभा होणार आहे, त्यांचा मेळावा होणार आहे राष्ट्रवादीचा. आणि या सर्व मेळाव्याचं आयोजन जे आहे ते राष्ट्रवादीच्या युती प्रदेशाध्यक्ष सक्षणाताई सलगर यांनी केलेलं आहे. नेमकं आता उद्या काय, कोण येणार आहे तिथं पदाधिकारी आणि तयारी कशी आहे आणि आयोजक जे आहेत आपल्यासोबत आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र परत सांगतो मी तुम्हाला, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 2 कोटी 62 लाख व्ह्युअर्स आहेत. सबस्क्राईब करा, तुम्हाला विषय वेगळे, चर्चा वेगळ्या, बातम्या वेगळ्या सतत मी दाखवतोय. याच ठिकाणी आहे मी जिथं आता आपल्या तो सोबत आहेत राष्ट्रवादीच्या सक्षणाताई सलगर यांनी त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. बघूया आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल ताई, आता पूर्ण तयारी झालेली आहे, खुर्च्या टाकायला सुरुवात केलेली आहे, इथं स्टेज पण पूर्ण तयार झाले. उद्या कोण येणार आहे तिथे नेमकं आणि काय आव्हान काय कराल आपण?
मला सगळ्या जिल्ह्यातील जनतेला आव्हान असं करायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आपल्या तुळजापूर शहरामध्ये शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन उद्या 14 ऑगस्ट रोजी करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी 10 वाजता तुळजापूर शहरामध्ये विठ्ठल मंगल कार्यालय, केवडकर नगर, ब्रिज पार्कच्या बाजूला एक मोठा कार्यक्रम शिवस्वराज्य यात्रेचा होतोय. यासाठी राज्याचे पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, देशाच्या महासंसद रत्न आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय सुप्रियाताई सुळे, खासदार अमोलदादा कोल्हे आणि अनिलजी देशमुख साहेब, आमचे राजेश टोपे साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब असे दिग्गज राज्याचे, देशाचे देशपातळी नेते उद्या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने आपल्या तुळजापूरमध्ये येत आहेत. शिवस्वराज्य यात्रा ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आहे आणि हा स्वाभिमान लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आहे आणि हा स्वाभिमान टिकवण्यासाठी आपण सगळेजण शिवस्वराज्य यात्रेसाठी यावं असं आव्हान मी या राज्याची राष्ट्रवादी युवती काँग्रेसची प्रदेशाध्यक्ष म्हणून करते. तुळजापूरला आपण सर्वांनी यावं.
किती वाजता कार्यक्रम आहे?
उद्या सकाळी 10 वाजता 14 ऑगस्ट रोजी तुळजापूरमध्ये विठ्ठल मंगल कार्यालय, केवडकर नगर, ब्रिज पार्क हॉटेलच्या बाजूला हा कार्यक्रम संपन्न होतोय.
कोण प्रमुख नेते कोण असणार आहेत?
आदरणीय सुप्रियाताई आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आहेत, अनिल देशमुख साहेब असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, राजेशजी टोपे साहेब असतील आणि खासदार आमदार जे पक्षाचे आहेत आजी माजी कारण ते सगळे लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित असतील. आणि आमच्या पक्षाच्या वतीनं आमच्या पक्षाचे नेते जिल्ह्यातील राहुल भैया मोटे, आमच्या पक्षाचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील साहेब, धनंजय पाटील साहेब, अमरनाथ चोपदार असतील, माजी नगराध्यक्ष आणि पक्षाचे नेते सन्माननीय मगर नाना असतील, तौफिक भैया, आम्ही सगळे सहकारी या जिल्ह्याचे सगळेजण आम्ही इथं असणार.
महत्त्वाचा प्रश्न आहे, येणारी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम घेताय आपण.
राज्याच्या वतीने, पक्षाच्या वतीने, जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष आहे त्याच्या वतीने आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेनुसार जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वात, सुप्रियाताईंच्या नेतृत्वात, अमोलजी कोल्हे यांच्या नेतृत्वात शिवस्वराज्य यात्रा होते. निश्चितच येणारी विधानसभा ही पक्ष त्या अनुषंगाने आपण काम करतोय, कारण राज्यामध्ये जो हाहाकार आहे, माता भगिनींची जी आज संरक्षणाच्या बाबतीत आहे, त्यांच्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, मजुरांचे प्रश्न आहेत, या सगळ्यांना वाचा फोडण्यासाठी शिवस्वराज्य यात्रा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राज्यात हे सत्तांतर झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं राज्य येण्यासाठी शिवस्वराज्य यात्रा आहे. आणि विधानसभेमध्ये या तिघाडी सरकारला आसमान दाखवण्यासाठी सुद्धा येईल.
महाविकास आघाडीकडून तुम्ही इच्छुक आहात, त्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला? उद्या या मेळाव्यामधून काय घोषणा वगैरे किंवा काय होऊ शकतं असं काय?
मला प्रामाणिकपणे सांगायचंय, मी पक्षाची युवती प्रदेश अध्यक्ष आहे आणि मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून इकडे काम केलेलं आहे आणि मी 2 वेळा जिल्हा परिषद लढवलेली आहे. माझे दोन्ही सर्कल तुळजापूर विधानसभेमध्ये येतात. निश्चितपणाने मी पक्षाचं काम करते. कुठल्याही प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्याला वाटणार की आपल्याला संधी मिळाली पाहिजे. या माझ्या पक्षामध्ये RR आबांसारख्या सामान्य घरातल्या व्यक्तीला पवार साहेबांनी राज्याचं उपमुख्यमंत्री केलं, आदरणीय पवार साहेबांनी विमलताई मुंदडा यांना मंत्री केलं, आदरणीय पवार साहेबांनी लक्ष्मण ढोबळे साहेबांसारख्या लोकांना मंत्रीपद दिलेलं आहे. मला खात्री आहे माझे नेते पवार साहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब सामान्य लोकांना मोठं करणारा पक्ष आहे, त्यामुळे मी संधी मागते.
मिळेल संधी आपल्याला?
मला खात्री आहे की माझं काम, माझी निष्ठा, माझी प्रामाणिकपणा माझ्या नेत्यांकडे आहे, ते माझं मूल्यांकन करतील. माझा विश्वास माझ्या नेत्यावर. मला संधी.
आयोजन कोणी केले सगळं?
पक्षाच्या वतीने आम्ही सगळेजण आयोजन केलेलं आहे, त्यात मी आहे, पक्षाचे आमचे पदाधिकारी आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने हा कार्यक्रम.
उद्या या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रेचा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे राष्ट्रवादीचा, आणि नेमकं कोण येणार आहेत आणि इथं कसं आयोजन करण्यात आलेलं आहे मी तुम्हाला सक्षणाताई सलगर यांची मुलाखत दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, उस्मानाबाद, धाराशिव.